मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का दौलताबाद किल्ला, जिथे प्रत्येक वाटा सांगते एक वेगळी कहाणी. हा किल्ला मुळात देवगिरी या नावाने ओळखला जात होता. 14व्या शतकात दिल्लीचा सुलतान मोहम्मद बिन तुगलक याने आपली राजधानी दिल्लीहून येथे हलवल्यावर या किल्ल्याला दौलताबाद असे नाव दिले. दौलताबाद किल्ला एका त्रिकोणी टेकडीवर वसलेला आहे. हा किल्ला त्याच्या नैसर्गिक आणि मानवनिर्मित संरचनेमुळे इतका मजबूत आहे की तो कधीही शत्रूंना जिंकता आला नाही. दिल्लीचा सुलतान मोहम्मद बिन तुगलक याने आपली राजधानी दिल्लीहून देवगिरीला हलवण्याचा निर्णय घेतला तेव्हा या किल्ल्याचे महत्त्व प्रचंड वाढले आणि तो एक मोठा ऐतिहासिक टप्पा ठरला. किल्ल्याच्या प्रवेशासमोर एक खोल आणि रुंद खंदक आहे, ज्यात पाणी भरलेले असे. हा खंदक पार करणे शत्रूंसाठी जवळजवळ अशक्य होते. किल्ल्यातील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण आणि धोकादायक ठिकाण म्हणजे अंधेरी नावाचा बोगदा. हा पूर्णपणे अंधारातील बोगदा शत्रूंना आत अडकवून गोंधळात पाडण्यासाठी खास तयार करण्यात आला होता. किल्ल्याच्या आवारात एक मोठा आणि सुंदर मिनार आहे, ज्याला चांद मिनार असे म्हणतात. 14व्या शतकात याचे बांधकाम करण्यात आले होते आणि हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक स्तंभ मानला जातो. दौलताबाद किल्ल्याच्या तटबंदीवर आजही अनेक मोठ्या तोफा ठेवलेल्या आहेत. यातील मेंढा तोफ सर्वात प्रसिद्ध आहे आणि ती आजही आपल्या भव्यतेची साक्ष देते. या किल्ल्यावर यादव, दिल्लीचे सुलतान, बहमनी आणि मुघल अशा अनेक राजवटींनी राज्य केले. त्यामुळे येथील वास्तुकलेत अनेक संस्कृती आणि शैलींचा सुंदर संगम पाहायला मिळतो, जो इतिहासप्रेमींना खूप आकर्षित करतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही ह्या किल्ल्याला भेट दिली आहे की नाही हे नक्कीच मला आता कमेंट करून सांगा.